अध्याय 62. तीर्थमहती व कपिल तीर्थ. नारद मुनी धर्मराजास सांगतात, करवीर नगरीचा हा 5 कोस परिसर अतिशय पवित्र आहे. आपल्या 32 सहस्त्र गणांसह विघ्ननाशक गणेश्वर, ज्याचे पूर्वद्वार भीम, वेताळ, गणेश दक्षिणद्वार, अग्नी, रुद्र पश्चिमद्वार, जिव्हा नावाचा वेताळ उत्तरद्वार रक्षित आहे. हा भूभाग अष्टलिंगे आणि क्षेत्रपाल रक्षित आहे. या ठिकाणच्या बुध आणि मंगळ तीर्थी स्नान केल्यास ग्रहपीडा जाते. कार्तिक मासी वेदोदक तीर्थी स्नान केल्यास शिवलोक प्राप्ती होते. गंधर्व तीर्थ, यक्षतीर्थ, कनककुंड तीर्थ, शुक्रतीर्थी स्नान केल्यास माणसास पापमुक्ती मिळते. वाराणसी तीर्थी स्नान केल्याने पितृऋण मुक्ती मिळते. अप्सरा तीर्थी आणि गोरभ तीर्थी स्नान केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. महालक्ष्मीच्या पश्चिम दिशेला कपिल तीर्थ आहे. येथे कपिल मुनींनी तपाचरण केले. त्यामुळे त्यांच्यावर शंकर प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या मस्तकावरील गंगा या तीर्थात स्थापली. या तीर्थी स्नान करून शिवपूजन करावे. विष्णुलोकाची प्राप्ती होते. येथून पूर्वेला भोगस्वामी, मयूरस्वामी, कपाटस्वामी यांचे दर्शन घ्यावे. संसारबंधनातून मुक्ती मिळते. कपिल मुनींना वरदान देण्यासाठी येथे आलेले असताना महादेवांच्या मस्तकावरील चंद्र खाली पडला. तेथे सोमेश्वर लिंग निर्माण झाले. कपिलेश्वराच्या वायव्य दिशेला भृंगीश्वर लिंग आहे. नैऋत्येला नरसिंह स्थळ आहे. ईशान्येला जटाजुटेश्वर लिंग आहे. शंकरांनी आपल्या जटा धुतल्या त्यावेळी एक केस खाली पडला. तेथे जटाजुटेश्वर लिंग निर्माण झाले. कपिल तीर्थी कपिलाषष्ठीच्या योगावर स्नान करावे. त्यामुळे कोटी यज्ञ केल्याची, 10,000 तीर्थी स्नान केल्याची, दशसहस्त्र कपिल गायी दान केल्याची पुण्य प्राप्ती होते.